पोलिसांच्या बेजबाबदारपणामुळे किंवा किंबहुना आपण बोलू शकता दुर्लक्षपणामुळे सुद्धा संपूर्ण कल्याण डोंबिवली शहरात ठिकठिकाणी गल्ली गोळ्यात, मेन रस्त्यावर, अगदी चौकात, काही काही ठिकाणी पोलीस स्टेशनच्या अगदी बाजूला सुद्धा ऑनलाईन गेमिंग सुरू आहे. सदर ऑनलाईन गेमिंग गेमिंग झोनच्या नावाने सुरू आहे. या गेमिंग झोनमुळे शासनाचा लाखो रुपयाचा महसूल सुद्धा बुडत आहे, नागरिकांची आर्थिक फसवणूक होत आहे. सदर ठिकाणी गुंड प्रवृत्तीची लोक सुद्धा जातात तिथे, ज्यामुळे चोरी, लुबाडणूक अशी विविध प्रकारचे असे गुन्हे होत आहेत. परंतु पोलीस खाते याच्यावर मूग गिळून गप बसलेले आहेत, कसलीच कारवाई केली जात नाही. याबाबत वेळोवेळी जनप्रतिनिधी, काही पत्रकार लोकांनी, काही समाजसेवक लोकांनी सुद्धा अर्ज पार्टी केलेले आहेत, परंतु त्या अर्जाची सुद्धा दखल घेतली जात नाही. आपल्या माध्यमातून मी संबंधित खात्याला हे सांगू इच्छितो, कृपया नागरिकांची पिळवणूक करू नका. शासनाचा महसूल बुडतच आहे, परंतु नागरिकांची सुद्धा आर्थिक लूट केली जात आहे. झटपट भेटणार, झटपट पैसे भेटणार या आशेने गोरगरीब जनता, ज्यांच्या हातावर पोट आहे, दिवसभर कमवतात आणि संध्याकाळी जाऊन जुगार अड्ड्यावर हे पैसे ठेवून येतात, स्वखुशीने ठेवून येतात. त्यांना एक प्रकारे गुंगीचं औषध दिलं जात आहे तिथे की बाबा, तुम्हाला झटपट आम्ही श्रीमंत बनवतोय. आपल्या माध्यमातून मी एकच सांगू इच्छितो की संबंधित खात्याने याच्यावर विशेष लक्ष देत गरिबांची आर्थिक फसवणूक व सरकारचा लाखो रुपयाचा जो महसूल बुडत आहे, तो महसूल सुद्धा जो बुडत आहे त्याच्यावर कारवाई करून असे जुगार अड्डे त्वरित उद्ध्वस्त करण्यात यावे.